नमस्कार, मी कुमारी श्वेता संतोष देवडे, इयत्ता आठवीमध्ये गांधी विद्यालय एकता नगर परभणी येथे शिकत असलेली विद्यार्थिनी. मी आज आपल्यासमोर विषय मांडत आहे, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. महाराष्ट्र हा जिजाऊंच्या संस्कारांचा, महाराष्ट्र हा जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवरायांच्या विचारांचा, शंभूंच्या पराक्रमाचा महाराष्ट्र. शाहूंच्या पुरगम लढ्यांचा, शाहूंच्या पुरगम लढ्यांचा, बाबासाहेबांच्या लेखणीचा, अण्णाभाऊ साठेच्या लोककलेचा वारसदार म्हणजे माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलित दुबळ्यांचा आणि एकशे पाच हुतात्म्यांचा आणि दिल्लीच्याही दत्ताला घाम फोडणाऱ्या जिगरबाज मावळ्यांचा माझा हा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातृभाषेला प्रथम मी मानाचा मुजरा करते आणि माझ्या विषयाकडे वळते. मराठी असे अमुची मायबोली, मराठी असे अमुची मायबोली, जरी ती भिन्न धर्मान्य असो, हिचे पुत्र आम्ही पांग फेडू, वसई आमच्या हृदय मंदिरात. लहान मूल जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्याला कुठलीच भाषा माहिती नसते, परंतु त्याच्या ज्या पहिल्या कुज गोष्टी त्या आईबरोबरच ना, म्हणून आईची मातृभाषा ही त्याची मातृभाषा होते. आणि अशीच ती माझी लहानपणापासूनची मैत्रीण म्हणजे मराठी माझी मातृभाषा. प्रत्येकाचं जीवन हे माता, मायभूमी आणि मातृभाषा या तीन बिंदूंचा त्रिकोणच. माता जी आपल्याला जन्म देते, अन्न देते, मायभूमी जी आपल्याला आसरा देते आणि माय मातृभाषा जी आपल्याला लहानपणीपासूनच संस्काराचं बाळकडू पाजत असते. आणि तीच मराठी भाषा, तीच मातृभाषा जर आपण अंगीकारली नाही तर आपण इतर कितीही भाषा शिकलो तरी आपलं आयुष्य समृद्ध होईल का, हा भला मोठा प्रश्न आहे. मी कोणत्याही भाषेला विरोध करत नाहीये, ज्याची त्याची भाषा ही त्याच्यासाठी सर्वश्रेष्ठच असते. अहो, मराठी भाषा म्हणजे काय, तर ज्ञानेश्वरांनी रुजवली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी. ज्ञानेश्वरांनी रुजवली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढविला तो वाण मराठा, आणि आमचा आत्मार्थी म्हणजेच मराठा, आणि आमचा आत्मार्थी म्हणजेच मराठा. मराठीची गंगा प्राकृताच्या पर्वतातून निघाली, परंतु तिला तीर्थाचं स्वरूप ज्ञानेश्वरांनी आणलं. अहो, आजची सोळा वर्षाची मुलं पबजी खेळण्यात व्यस्त आहेत, परंतु आमच्या ज्ञानेश्वरांनी अवघ्या सोळाव्या वर्षी मराठीची बोलू कौतुके परी अमृताची पैजा जिंके अशी ज्ञानेश्वरी लिहिली. एक कवी फार सुंदर शब्दात म्हणतात की माय मराठी तुझ्या पायी तन्मन धन मी पाहिले, माय मराठी तुझ्या पायी तन्मन धन मी पाहिले, तुझ्या नामी तुझ्या धामी अखंड रंगुनी राहिले. की माय मराठी तुझ्या पायी तन्मन धन मी पाहिले, तुझ्या नामी तुझ्या धामी अखंड रंगुनी राहिले. माय मराठी तुझ्यासाठी वात होऊनी जळते मी, क्षणाक्षणाला कणाकणाला अखंड रंगुनी राहिले.
पण आज आज त्याच मराठी भाषेची काय अवस्था आहे. आजच्या विद्यार्थ्याला शिस्तेचं नाटक सांगितलं तर घडाघडा पोपटासारखं बोलतात, परंतु एखाद्या गडकऱ्याच्या नाटकाचं नाव सांगा बघू विचारलं तर विरोध करतात. हीच तर दुर्दैवाची गोष्ट आहे. अहो, आज मराठीतून मुलांना शिक्षण देणं हा मागासलेपणा समजला जातोय. ओ, मी म्हणत नाहीये की तुम्ही मुलांना इंग्रजी शिकू नका, मराठीच शिकवा, परंतु जरी ज्ञानाचा खजिना हा इंग्रजी भाषेत असला तरी स्वभाषेत शिकून आपण कर्तृत्ववान होऊ शकतो, हे आज रशिया आणि जपान सारख्या देशांनी सिद्ध केले. आणि म्हणूनच आपण आपली मराठी भाषा जपली पाहिजे, तिचं संवर्धन केलं पाहिजे. थोर चर्चित नेते असं म्हणतात की मी माझ्या मुलाला एकाच गोष्टीबद्दल शिक्षा देईल आणि ती गोष्ट म्हणजे त्याला त्याची मातृभाषा न येणे. शेवटी जाता जाता एवढंच म्हणते, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरे सधन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, मानतो मराठी. आणि म्हणूनच आपण आपली मराठी भाषा जपली पाहिजे. आज आपण मराठी पुस्तकांचं जास्तीत जास्त वाचन केलं पाहिजे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात, नाचून मोठं होणे होण्यापेक्षा काय तर नाचून मोठं होण्यापेक्षा वाचून मोठं व्हा. जर आपल्याकडे दोन दाणे असतील तर एका दाण्याचं भाकर आणि दुसऱ्या दाण्याचं पुस्तक घ्या, कारण भाकर तुम्हाला जगवेल आणि पुस्तक कसं जगायचं ते शिकवेल. शेवटी मराठीबद्दल एवढंच म्हणेल की अमुच्या मना मनात दंगते मराठी, की अमुच्या मना मनात दंगते मराठी, अमुच्या रगा रगात रंगते मराठी, अमुच्या उरा उरात स्पंदते मराठी, अमुच्या नसा नसात नाचते मराठी, येथल्या नभांमधून वर्षते मराठी, येथल्या पिकांमधून डोलते मराठी, येथल्या नद्यांमधून वाहते मराठी, येथल्या चराचरात राहते मराठी, राहते मराठी. असो, माझ्या भाषेबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे, परंतु वेळेच्या बंधनात मी बांधील आहे, त्यामुळे इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.